पाऊस पडला का?
नमस्कार मंडळी, सध्या आंब्याचा मोसम सुरू आहे, त्यामुळे आपण सर्वजण आंबे खातो. आंब्याचा रस कसा बनवायचा ही नवीन टेक्निक तुम्हाला सांगतो.
जेवण झाले पार्टी बघ, आता डबलच होईल.
आपल्या इथं शक्यतो साधारण साधा रस बनवतात.
हा, रूम बाहेर झाली.
हा आपला नवीन
आता जेवण रूमवर.
प्रयोग सुरू आहे.
हा, मग हा,
सर्वप्रथमतः आंब्याच्या स्लाइस करून घ्यायच्या बारीक बारीक,
सगळेच.
तो मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा.
हा, बोल.
सगळं टाकून द्या आता.
त्यानंतर साखर सर्व टाकून द्यायचं.
सगळं टाकून राहू द्या आता.
बँकेत काही काम नाही का नाही, बोर व्हायले बँकेत बसून मला.
शेवट शेवटचं स्लॉट.
त्यानंतर
मला काम असते चार नंतर काम येते थोडंफार झालं.
थोडा एक चाटायचा.
त्यानंतर चवीनुसार साखर टाकून घ्यायची, जशी असेल तशी.
दिवसभर काम नसते. आता अभ्यास करणार आहेत का? अभ्यास करतो की आता.
If you required.
एक रेस्ट मॅच मोबाईल रिचार्ज मारायचे.
सध्या शेतकऱ्यांचा संप असल्यामुळे आपल्याला दूध काय मिळू शकलं नाही, त्यामुळे पाणी टाकून आपण समाधान करून घ्यावे.
दुपारी मोबाईल ऑनलाईन मोबाईल अभ्यास करायचा होईल.
शक्यतो आपण दूध टाकावे, पण
काम तर नसते असं. हम्म.
पाणी टाकून घ्यावे आपण.
काय नाही.
त्यानंतर
झाकण लावावे.
झाकण लावून आपलं
बाकी काय काय चालू?
यंत्र जे आहे
पुढचे प्रयत्न.
नवच काय नाही आता का नाही. तोंड लावायला पाऊस पण झाले.
तीनच गेअर आहेत का?
तीनच गेला असतात.
थोडका टाकू का? आपला रस तयार झालेला आहे. तरी सर्वांनी रस चाखण्यासाठी पुणे नगरीमध्ये पदार्पण करावे.
उष्णता सात तारखे होईल.
बॉसच्या रूमवरती
आपलं लय उष्णता का नाही सहा तारखेपासून.
सड्डा अड्डा रूमचं नाव आहे.
हो हो.
हा झालेला आहे आपला आंब्याचा रस, एकदम गोड
लय लांब आहे बाबा. हम्म.
आणि मजेशीर.
मजेशीर. सर्वांनी खावा आणि सर्वांनी असं करा.
नाही, आज तारीख दोन तारीख आहे ना.
यामध्ये थोडी वेलची पावडर जर टाकली तर खूप छान होईल.
लग्नामध्ये असतो हा.
तोपर्यंत मी टेस्ट घेऊन बघतो.
बावळट.
हम्म.
हे अशी टेस्ट घेतात.
काय सांगायचं ना, लागले कंपनीचे काय लग्न काय काय.
Sir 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 video cut करावा मला वाटतं वेलची मध्ये. ओके,
धन्यवाद काहीतरी म्हणा.
धन्यवाद. आपण सर्वांनी व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
हा,
आणि या चॅनलवर सबस्क्राईब करावे, आपल्याला नवीन नवीन पदार्थ पाहण्यास मिळतील.
काय चालू आहे?
Recipe recipe.